नमस्कार मित्रांनो, आज आपण एल आय सीचा एक गॅरंटेड रिटर्न देणाऱ्या प्लॅनबद्दल माहिती घेणार आहोत. यूट्यूबवर खूप जण येणार आणि नुसतं स्टॉक मार्केट मार्केट करणार. मित्रांनो, मान्य आहे स्टॉक मार्केट रिटर्न देतं, पण आमच्या गावातले वॉरेन बफेट म्हणले आहे की सगळीकडे इन्व्हेस्टमेंट असणे गरजेचे आहे, म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन असणे गरजेचे आहे. आपण जो प्लॅन बघणार आहोत त्याचे नाव आहे Jeevan Utsav plan number सातशे एकाहत्तर. भारतीय विमा नियम आणि विकास प्राधिकरणाच्या दोन हजार चोवीसच्या नवीन नियमामुळे एल आय सीने आपल्या उत्पादनामध्ये बदल केले. तर काय केले मित्रांनो, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्लॅन आठशे एकाहत्तर मागे घेण्यात आला आणि सुधारित प्लॅन सातशे एकाहत्तर त्याच दिवसापासून नवीन व्यवसायासाठी उपलब्ध झाला. भरपूर जण कन्फ्यूज होतील की आम्ही आठशे एकाहत्तर प्लॅन काढला होता Jeevan Utsav, आता तो सातशे एकाहत्तर झाला आहे. त्यात नवीन प्लॅन सातशे एकाहत्तरमध्ये काही बदल केले आहेत. यातील एक महत्त्वाचा बदल म्हणजे पूर्वी पॉलिसी सरेंडर करण्यासाठी दोन वर्षाचे प्रीमियम भरणे आवश्यक होते, आता ते फक्त एका वर्षासाठी पुरेसे आहे. म्हणजे तुम्ही एक वर्ष प्रीमियम पेड केलं आणि नंतर तुम्हाला जर वाटलं की पॉलिसी काही कारणास्तव बंद करायची आहे तर तुम्ही ते करू शकता. हे पहिले दोन वर्ष कालावधी होता. यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने दोन तुम्हाला बेनिफिट मिळतात. एक आहे रेग्युलर इन्कम बेनिफिट आणि एक आहे flexi income benefit. Regular income बेनिफिटमध्ये काय तर on survival of life assured regular income benefit equal to ten percent of basic sum assured shall be payable at the end of each policy year. याचा अर्थ असा की जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही दहा लाख सम ॲश्युअर्डची एक पॉलिसी काढलेली आहे, तर दहा लाखाचे दहा पर्सेंट म्हणजे एक लाख रुपये ही तुम्हाला भेटणारी पेन्शन आहे लाईफ टाईम. तर दुसरं जर फ्लेक्झी ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं तर त्याच्यामध्ये फरक एवढाच असणार, जी भेटणारी अमाऊंट तुम्हाला एक लाख रुपये आहे तर ती एक लाख रुपये तुमच्या अकाउंटवर न येता तुम्ही तिचे फक्त पंच्याहत्तर टक्के अमाऊंट विड्रॉल मारू शकता. जसं की एक लाखाचे पंच्याहत्तर हजार रुपये विड्रॉल मारणार आणि राहिलेल्या पस्तीस हजाराला Compound interest वाढत जाईल.
Five point five percent.
तर आता भरपूर जणं म्हणतील असे की मला जे पैसे अकाउंटवर येत आहे जर मी ह्या वर्षी विड्रॉल नाहीच मारले तर, तर मित्रांनो जेवढे बी वर्ष तुमचे पैसे त्याच्यात कलेक्ट होत राहणार त्याचे तुम्ही पंच्याहत्तर टक्के विड्रॉल मारू शकता. हे सर्व फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल आहेत. तर आत्तापर्यंत बघितलं तर भरपूर सारे प्लॅन असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष भरावं लागत होते प्रीमियम. आता या प्लॅनमध्ये मित्रांनो तुम्ही पाच वर्षात भरून पण फ्री होऊ शकता. ते समोर तुम्हाला टेबल दिसतोय, याच्यात तुम्हाला प्रीमियम पेईंग टर्म ऑप्शन दिसतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही पाच वर्षात जर अमाऊंट भरली, ठीक आहे, पाच वर्ष प्रीमियम पेड केलं तर तुम्हाला जे बेनिफिट चालू होणार आहे ते अकराव्या वर्षापासून चालू होणार आहे. याचा अर्थ असा की मधले जे पाच वर्ष पिरियड राहील तो डिफरमेंट पिरियड राहणार, त्यामध्ये तुम्हाला प्रीमियम पेड नाही करायचे आणि तुम्हाला काही त्या टायमाला भेटणारसुद्धा नाही, पण तुमचं इन्शुरन्स चालू राहणार. सहा वर्ष भरले तर अकरा वर्षापासून चालू होणार.
सात वर्ष भरले तरी अकरा वर्षापासून चालू होणार. आणि आठव्या वर्षापासून जर बघितलं तर तुमचा जो डिफरमेंट पिरियड राहणार आहे तो तीन वर्षाचा राहणार आहे. मग तुम्ही जर सोळा वर्षाचं सुद्धा बघितलं तर त्याचं बेनिफिट तुम्हाला एकोणीसाव्या वर्षापासून चालू होणार आहे. याचा अर्थ असा की ते जो डिफरमेंट पिरियड राहणार तो तीन वर्षाचा राहणार. म्हणजे कसं की सोळा वर्ष तुम्ही प्रीमियम पेड करणार, त्याच्यानंतर सतरा, अठरा, एकोणावीस हा डिफरमेंट पिरियड असणार आहे, याच्यात तुम्ही पेड नाही करणार काहीच. एकोणीसव्या वर्षापासून तुम्हाला जी भेटणारी पेन्शन आहे ती लागू होणार. यात मग ते दोन ऑप्शन येतं, रेग्युलर इन्कम ऑप्शन आणि एक फ्लेक्झी ऑप्शन. आता भरपूर जणांचं म्हणणं असेल की आम्ही पॉलिसी तर काढलेली आहे, आम्हाला फ्लेक्झी ऑप्शन पाहिजे होतं. तर मित्रांनो, जेव्हा तुमची मॅच्युरिटी होणार आहे त्याच्या सहा महिने अगोदर तुम्ही ऑप्शन चेंज करू शकता. म्हणजे तुम्ही फ्लेक्झी ऑप्शन बी करू शकता किंवा रेग्युलर इन्कम ऑप्शन बी सिलेक्ट करू शकता. या प्लॅनमध्ये मॅच्युरिटी नसते मित्रांनो. मॅच्युरिटीचा अर्थ म्हणजे मला तुम्हाला समजून सांगायचं होतं की जो तुम्ही प्रीमियम घेतलेला आहे, जो काही ठराविक कालावधीसाठी पंधरा वर्ष, वीस वर्ष, तर तुमचा जे वीस वर्ष कालावधी संपत असतो तेव्हा सहा महिन्या अगोदर तुम्ही चेंजेस करू शकता, जे की तुम्हाला भेटणारी पेन्शन आहे तुम्हाला ज्या फॉर्मॅटमध्ये हवे आहे, जसं की फ्लेक्झी इन्कम किंवा रेग्युलर इन्कम, तर तुम्ही ते चेंज करू शकता. Jeevan Utsav plan हा कोणत्या वयोगटासाठी आहे? तर मित्रांनो, हा प्लॅन सांगायचं जर म्हटलं तर तीस दिवसाच्या बाळापासून, म्हणजे जन्मलेलं बाळ तीस दिवसाचं आहे त्या बाळापासून तर पासष्ट वर्षाच्या व्यक्तीपर्यंत हा प्लॅन तुम्ही काढू शकता. मित्रांनो, जीवन उत्सव हा एल I सीचा प्लॅन तुम्ही तीस दिवसाच्या बाळाचा सुद्धा काढू शकता, पण एल I सीनं त्यात काही क्रायटेरिया ठेवला आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता, for a minor under eighteen year old the L I C Jeevan Utsav plan allow the income to start when the life assured turn eighteen. म्हणजे अठरा वर्षाचा मुलगा होईपर्यंत त्याला इन्कम स्टार्ट होणार नाही. तर ते कसं? तर मित्रांनो, आपण एक उदाहरण घेऊया. जर मुलाचं वय दोन वर्ष असेल तर तुमचा जो प्रीमियम पेईंग टर्म असणार तो चौदा वर्षाचा असणार, डिफरमेंट पिरियड दोन वर्षाचा असणार, म्हणजे टोटल अठरा वर्ष कंप्लीट होऊ लागले. ठीक आहे. आता जर समजून घ्या इथं तुमच्या मुलाचं वय पाच वर्ष आहे, म्हणजे तुमचा जो पी पी टी असणार तुम्ही अकरा वर्षाचा घेणार. ठीक आहे. त्यानंतर दोन वर्ष डिफरमेंट पिरियड असणार, म्हणजे अठरा वर्षापासून तुमचं इन्कम चालू होणार. हे जो क्रायटेरिया जो सांगितला होता मी तुम्हाला फक्त अंडर एटीनसाठी आहे, जे की त्यांचं इन्कम अठरा वर्षापासून चालू होणार. मित्रांनो, हा प्लॅन काढताना जीवन उत्सव तुम्हाला मिनिमम सम ॲश्युअर्ड पाच लाख घ्यावीच लागते, त्याच्या खाली नाही घेऊ शकत तुम्ही, त्याच्यावर किती पण घेऊ शकता. ठीक आहे. यामध्ये समजून घ्या आपण इथे नाव घेतले बचत प्लस, वय घेतलं आपण वीस वर्ष आणि पी पी टी म्हणजे किती वर्षासाठी प्रीमियम पेड करणार आपण पाच वर्ष घेतले. खाली दिसते तुम्हाला पाच वर्ष आपण प्रीमियम पेड करतो, याचा अर्थ पाच वर्ष त्यानंतर डिफरमेंट पिरियड असणार. इन्कम स्टार्ट होणार आपलं अकरा वर्षापासून. वीस वर्षाला आपण पॉलिसी काढतोय वीस वर्षाच्या असताना, तर आपलं इन्कम स्टार्ट होते तीस वर्षापासून. खाली सम ॲश्युअर्ड घेतली आपण पाच लाख, प्रीमियम पेमेंट आहे आपलं पाच वर्ष, डिफरमेंट पिरियड दिसते पाच वर्ष, त्याच्यानंतर आपला इयरली प्रीमियम आहे एक लाख अकरा हजार नऊशे पन्नास. हाफ इयरली बी भरू शकता तुम्ही, क्वार्टरली भरू शकता आणि मंथली. मंथली जो प्रीमियम आपला नऊ हजार सहाशे सत्तावीस रुपये. इथे तुम्हाला क्लिअरली शो होते तुम्ही टोटल प्रीमियम पेड करताय पाच लाख एकोणसाठ हजार सातशे पन्नास. त्यानंतर खाली जर बघितलं आपण अजून तर जवळपास आपलं जे वय आहे वीस वर्षाला आपण पॉलिसी काढली होती, वीस वर्षाचं असताना आपलं इयरली प्रीमियम जातं एक लाख अकरा हजार नऊशे पन्नास. आपण हे पाच वर्ष भरणार म्हणजे वयाच्या चोवीसपर्यंत. पंचवीस ते एकोणतीस हा पाच वर्षाचा डिफरमेंट पिरियड असणार. वयाच्या तीसपासून आपल्याला आयुष्यभर पन्नास हजार रुपये भेटत राहणार. या टेबलमध्ये तुम्हाला शो होत आहे की वीस वर्षाला असताना आपण पॉलिसी काढली होती, पाच वर्ष म्हणजे चोवीस वर्षापर्यंत आपण प्रीमियम पेड करणार. त्यानंतर पाच वर्ष डिफरमेंट पिरियड असणार. वयाच्या तीसपासून आपल्याला लाईफ टाईम पन्नास हजार रुपये भेटत राहणार. यात तुम्हाला जे कव्हरेज शो होते, नॉर्मल कव्हरेज म्हणजे नैसर्गिक मृत्यू आणि ॲक्सिडेंटल म्हणजे अपघाती मृत्यू झाल्यावर जी काही अमाऊंट दिसत आहे तुम्हाला एजनुसार तिथे ती तुम्हाला भेटणार. जसं की वयाच्या तीसला जर तुमचा नैसर्गिक मृत्यू झाला तर आठ लाख एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास रुपये भेटणार. ठीक आहे. त्याच तिथे ॲक्सिडेंटल जर झाला तर तेरा लाख एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास रुपये भेटणार. ही अमाऊंट ही सेम अशी असते सत्तर एजपर्यंत. त्यानंतर जी भेटणारी अमाऊंट आहे ती आठ लाख एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास ही नैसर्गिक आणि अपघाती ही सेमच असणार वयाच्या सत्तर नंतर. आता ही राहिलं गोष्ट जी पन्नास हजार रुपये भेटणार आहे हे आहे रेग्युलर इन्कम. आता जर आपण इथं जर बघितलं आपल्याला खाली शो होतं आहे फ्लेक्झी ऑप्शन, ठीक आहे, फ्लेक्झिबल रिटर्नचं. तर ते जर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे शो होते, सेम राहणार, सेम प्रीमियम भरणार आपण, पण इथे आपल्याला ॲक्युम्युलेट अमाऊंट म्हणून शो होते. याचा अर्थ असा की आपल्याला जे दरवर्षी पन्नास हजार रुपये भेटत राहणार होते आपण त्याचे फक्त आता पंच्याहत्तर टक्के अमाऊंट विड्रॉल मारू शकतो. जसं की आपल्या अकाउंटवर पन्नास हजार रुपये येत असले, पहिलं ऑप्शन तुम्हाला शो होते ॲक्युम्युलेट अमाऊंट, ठीक आहे, जिच्यात तुम्हाला ती अमाऊंट तुमची साडेपाच पर्सेंट कंपाऊंड इंटरेस्टनं वाढत चाललेली दिसलेली आहे, ठीक आहे. आणि दुसरं ऑप्शन शो होते तुम्हाला विड्रॉएबल अमाऊंट, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला विड्रॉल केलेली अमाऊंट शो होते सदोतीस हजार पाचशे रुपये. म्हणजे पन्नास हजारातून तुम्ही पंच्याहत्तर टक्के अमाऊंट विड्रॉल मारू शकता, म्हणजे ती किती तर सदोतीस हजार पाचशे. राहिलेल्या अमाऊंटला
Five point five percent compound interest मिळत जातो.
आता जर तुम्ही म्हटले मला पाच वर्ष अमाऊंट विड्रॉल करायची गरज नाही आहे, तर मित्रांनो तुमची जी पाच वर्षात अमाऊंट टोटल होणार आहे त्याचे तुम्ही पंच्याहत्तर टक्के अमाऊंट विड्रॉल मारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये फक्त प्लॅनबद्दल इन्फॉर्मेशन क्लिअर करायची होती आणि आपला व्हिडिओ फार लेंदी होत चालला आहे, त्याच्यामुळे आपण एक काम करूया. तुम्ही काय करा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची सॅलरी किती आहे व तुम्ही किती बचत करू शकता.
त्या सॅलरीमधून. म्हणजे आपण एक पर्टिक्युलर व्हिडिओ बनवू शकतो की पाच हजार रुपये तुम्ही जर बचत करू शकता तर आपण पाच हजार किंवा दहा हजार किंवा पंधरा हजार तुम्ही अशी मला कमेंट करा, त्याच्यामध्ये आपण पर्टिक्युलर एक व्हिडिओ बनवू ज्याच्यात Jeevan Utsav plan राहील आणि ते प्लॅन किती पी पी टीमध्ये घेताना आपण त्याच्यात कसं पेन्शन चालू करू शकतो व टर्म रायडर काय असतं, ते ॲड केल्यानं काय फायदा होतो किंवा टर्म रायडर ॲड नाही केलं आणि केलं तर किती रुपयांचा फरक पडतो, हे आपण सगळे त्या व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद.